नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाचे आणि अतिशय दमदार अपडेट आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भाची ही महत्त्वाची अपडेट असणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला शेवटपर्यंत समजणार आहे. त्यासाठी सर्व महिलांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्व महिलांना विनंती करतो, सर्वांनी कृपया करून लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यासाठी सर्व महिलांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, तुमचे नातेवाईक असतील त्यांच्यापर्यंत शेअर करा आणि चॅनलला जास्तीत जास्त त्या ठिकाणी शेअर करायचं आहे, व्हॉट्सअपला पण शेअर करायचं आहे, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचेल आणि सर्वांना महत्त्वाची जी काय अपडेट आहे ती त्या ठिकाणी समजणार आहे. तर बघा, संपूर्ण जी काही महत्त्वाची माहिती पैसे वाटपाच्या संदर्भातची असणार आहे ती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पुढचा हप्ता तुम्हाला केव्हा वाटप होणार आहे त्या संदर्भाची महत्त्वाची जी काही गुड न्यूज आहे, आनंदाची बातमी आहे, ती तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तर नेहमीप्रमाणेच आपण संपूर्ण जी काही माहिती आहे ती पाहणार आहोत. थोडाही वेळ वाया न घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. परंतु बघा, जर आपण ह्या ठिकाणी लक्ष दिलं तर आतापर्यंत तुम्हाला काय होत होतं की पंधराशे रुपयांचा हप्ता जो आहे तो त्या ठिकाणी वाटप होत होता. पंधराशे रुपयांचा तुम्हाला हप्ता वाटप होत होता. त्यामध्ये तुम्हाला आतापर्यंत पाच हप्ते वाटप झालेत पंधराशे प्रमाणे, म्हणजे सात हजार पाचशे रुपये. आता हे सात हजार पाचशे रुपये तुम्हाला आलेले होते ऑक्टोबरमध्ये, ठीक आहे, ऑक्टोबरमध्ये तुम्हाला वाटप झाले होते. आता हे पैसे तुमचे खर्च झाले असतील. सात हजार पाचशे रुपये ज्या ज्या महिलांचे खर्च झालेले आहेत त्यांनी कमेंट बॉक्समध्ये पैसे खर्च झाले लिहून पाठवायचे. कारण बघा, जर तुमचे पैसे खर्च झाले असतील तरच तुम्हाला पुढचे हप्ते त्या ठिकाणी वाटप होते, म्हणजे जे काही पैसे ते तुम्हाला लवकरात लवकर पाठवले जातील. त्यासाठी ज्यांचे ज्यांचे पैसे खर्च झाले सात हजार पाचशे रुपये ज्या ज्या महिलांचे खर्च झाले त्यांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं. मध्यंतरी जर आपण पाहिलं तर दिवाळीचा कालावधी होता आणि दिवाळीमध्ये तुम्ही निश्चितच तुमच्यासाठी, स्वतःसाठी किंवा घरासाठी काहीतरी घेतलं असेल आणि त्यामध्ये तुमचे सात हजार पाचशे रुपये जे काही तुम्हाला मिळाले होते ते निश्चितच त्या ठिकाणी खर्च झालेले असतील. आता हे जे काही पैसे तुमचे खर्च झाल्यानंतर त्या ठिकाणी तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे तुमचे पैसे खर्च झालेले आहेत का म्हणून, ठीक आहे. आता बघा, जर आपण पाहिलं तर निकालाआधीच जी काही गुड न्यूज आहे, महिलांसाठी खुशखबर आहे ती आलेली आहे. काय खुशखबर आहे ते आपण ह्या ठिकाणी पाहणारच आहोत. त्या अगोदर नेहमीप्रमाणेच बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये महिलांना सांगत असतो, मी तुम्हाला बघा लाडकी बहीण योजनेच्या ज्या काही अपडेट्स आहेत त्या तुम्हाला जुलै महिन्यापासून देतोय, म्हणजे जुलैपासून संपूर्ण अपडेट मी तुम्हाला देतोय. योग्य ती माहिती, योग्य ते मार्गदर्शन तुम्हाला केलं जातं आहे की कशा पद्धतीने अर्ज भरायचे वगैरे वगैरे, म्हणजे संपूर्ण तुम्हाला सात हजार पाचशे रुपयांचा लाभ मिळेपर्यंतचं जेवढं होईल तेवढं माझ्या परीने मी योग्य तेवढं मार्गदर्शन, योग्य तेवढी माहिती देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर तो जो काही प्रयत्न आहे तो केल्यानंतर आणि मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये तुमच्या ज्या काही शंका आहेत ते विचारण्यासाठी देखील सांगतो. तुमच्या ज्या काही शंका असतील तर त्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचे म्हणून. मग बहुतेक त्या ठिकाणी लाडक्या बहिणी, माता भगिनी त्या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये त्यांच्या ज्या काही शंका आहेत त्या विचारत असतात. तर ते जे काही कमेंट्स आहेत, आता तुम्हाला प्रश्न विचारायला मी जसं सांगतो ते प्रश्न मी वाचतो किंवा नाही ते देखील तुम्हाला कळणं गरजेचं आहे. तर त्यासाठी तुमचे प्रश्न मी वाचत असतो, ते देखील तुम्हाला दाखवतो. म्हणजे सर्वच कमेंट्स मी वाचत असतो. त्यामध्ये काही निवडक ज्या काही महिला भगिनी आहेत ज्यांच्या कमेंट्स अत्यंत महत्त्वाचे असतात, अत्यंत महत्त्वाचे प्रश्न त्यांनी विचारले असतात, त्या प्रश्न आपण या ठिकाणी पाहूया. तुमचं कमेंटचं उत्तर देणं हे माझं कर्तव्य आहे आणि त्या आपण या ठिकाणी पूर्ण करणार आहोत. तर लगेचच आपण काही कमेंट्स या ठिकाणी पाहूया, त्यानंतर पुढचे अपडेट पाहूया. तर बघा, पहिली कमेंट या ठिकाणी विचारलेली आहे पौर्णिमाताई गणवीर यांनी. जर आपण ह्या ठिकाणी पाहिलं तर बघा, मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत असतो, तुमच्या जर काही शंका असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर बघा, पौर्णिमाताईंनी विचारलेली शंका आहे. तर सर्वात अगोदर मी पौर्णिमाताईंचं त्या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. तुम्ही आपले व्हिडिओ पाहतात आणि त्या व्हिडिओच्या खाली तुमच्या ज्या काही शंका आहेत तुम्ही विचारत असतात. त्यासोबतच महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचं देखील मी या व्हिडिओच्या माध्यमातून आभार मानतो, कारण तुम्ही आपले व्हिडिओ पाहतात, आपल्या चॅनलला तुमचा चांगला सपोर्ट आहे, त्यामुळे जास्तीत जास्त महिलांपर्यंत आपले व्हिडिओ त्या ठिकाणी पोहोचतात, जास्तीत जास्त महिलांना त्या ठिकाणी योग्य ती माहिती जी त्या ठिकाणी पोहोचत असते. आता बघा, ही जी काही माहिती मी तुम्हाला देतो ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही, कुठेही तुम्ही चेक करू शकता. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला योग्य ती माहिती आणि नवीन नवीन माहिती जी त्या ठिकाणी पाहायला मिळते. आता हा जो काही प्रश्न आहे तो बघा सर्वच महिलांना पडलेला प्रश्न आहे, तोच आपण या ठिकाणी घेतलेला आहे. पाहू शकता बघा, प्रश्न अशा पद्धतीचा आहे, लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची तारीख वाढवण्यात यावी, कारण माझे लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहेत ते भरणे बाकी आहे, कारण काही डॉक्युमेंट्स इश्यूज मुळे माझे लाडकी बहीण योजनेचे जे काही फॉर्म आहे ते भरणे बाकी आहे, म्हणून लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरण्याची तारीख वाढवण्यात यावी प्लीज, अशी महाराष्ट्र सरकारला कळकळीची विनंती आहे. कमीत कमी एकतीस डिसेंबरपर्यंत तारीख वाढवण्यात यावी. तर बघा, अशा पद्धतीची या ठिकाणी जी काही कमेंट आहे ती या ठिकाणी पौर्णिमाताईंनी केलेली आहे. तर त्यांचं खूप खूप त्या ठिकाणी आभार मानतो आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींचे देखील आभार. आता बघा, हा जो काही प्रश्न आहे तो सर्वच महिलांना पडलेला असेल. बहुतेक महिला आहेत, लाडक्या बहिणी आहेत, ज्यांचं त्या ठिकाणी काही कागदपत्र असतील, डॉक्युमेंट्स असतील, त्यामुळे त्यांनी अर्ज भरला नसेल किंवा नव्याने काहीतरी लाडक्या बहिणींचं त्या ठिकाणी वय जे ते एकवीस वर्ष पूर्ण झालं असेल, त्यांना देखील अर्ज भरण्याचं त्या ठिकाणी इच्छा असेल. तर बघा, आता जे काही अर्ज आहेत ते अर्ज केव्हा सुरू होतील त्या संदर्भातची महत्त्वाची अपडेट तुम्हाला या व्हिडिओमध्ये देतोय. ही जी काही माहिती तुमच्यासाठी, ही माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला ही माहिती मिळते, कुठेही तुम्ही चेक करू शकता, अशा पद्धतीची माहिती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. तर बघा, सर्वात अगोदर या ठिकाणी लक्षात घ्या, लाडकी बहीण योजनेचे जे काही अर्ज आहेत ते सध्या बंद आहेत, सध्या बंद आहेत. आता हे बंद का आहेत तर विधानसभेची निवडणूक सुरू होती, त्यामुळे आचारसंहिता चालू होती. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये निवडणूक आयोगाने ह्या ठिकाणी जे काही अर्ज आहेत ते त्या ठिकाणी किंवा लाडकी बहीण योजना जी ती तुर्तास स्थगित केलेली होती. अरे लाडकी बहीण योजना तुर्तास स्थगित केल्यामुळे ज्यांनी ज्यांनी सप्टेंबरच्या एंडिंगला किंवा ऑक्टोबरमध्ये पंधरा तारखेपर्यंत ज्यांनी ज्यांनी अर्ज भरले त्यांचे अर्ज भरूनही पेंडिंगमध्ये आहेत, त्यांचे अर्ज अजून तपासले गेले नाहीत. त्याचं कारण काय, कारण जे काही अधिकारी वर्ग आहे तो निवडणुकीच्या कामामध्ये व्यस्त होता, त्यामुळे तुमचे अर्ज अजून पेंडिंग आहेत. आता नव्याने अर्ज केव्हा सुरू होतील तर बघा, नव्याने अर्ज जे आहेत ते त्या ठिकाणी पंचवीस नोव्हेंबरच्या नंतर सुरू होतील. पंचवीस नोव्हेंबर नंतर म्हणजेच आजपासून तीन दिवसांनंतर, आज बावीस तारीख आहे, बावीस नोव्हेंबर आहे, आजपासून तीन दिवसांच्या नंतर तुमचे जे काही अर्ज आहेत ते सुरू होतील. जसेच अर्ज भरणं सुरू होईल, सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला, Pravin Ahire एकमेव असं चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर अपडेट पाहायला मिळेल. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला अर्ज भरण्याची जी काही अपडेट आहे ती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी ज्या ज्या महिलांना अर्ज भरण्याची ज्यांची इच्छा आहे त्यांनी लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. जसेच अर्ज नव्याने सुरू होतील त्याचे सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे. सर्वात अगोदर अपडेट आपल्या चॅनलवर, त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि अर्ज कसा भरायचा, अर्ज मंजूर होईपर्यंत म्हणजेच पैसे मिळेपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला आपला चॅनल करत असतो. जोपर्यंत तुम्हाला पैसे मिळत नाही तोपर्यंतचं संपूर्ण मार्गदर्शन आपला चॅनल तुम्हाला करत असतो. बहुतेक माता भगिनींना त्याचा अनुभव आलेला असेल. महिला भगिनींना सात हजार पाचशे रुपये मिळेपर्यंतचं संपूर्ण योग्य ते मार्गदर्शन मी केलेलं आहे आणि करत राहणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचे. तर अर्ज जे आहेत ते पंचवीस नोव्हेंबरनंतर सुरू होतील. जसेच अर्ज सुरू होतील तसेच अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. आता एक आपण पुढची कमेंट या ठिकाणी पाहूया बघा. तर बघा पुढचा प्रश्न देखील अत्यंत महत्त्वाचा आहे. दीपालीताई खेतले यांनी विचारलेला प्रश्न आहे बघा. या दीपालीताईंचे देखील खूप खूप आभार मानतो. तर बघा, ज्या महिलांना एक दोन हप्ते मिळाले धन्यवाद, पण बाकी हप्ते कधी देणार ते सांगा. तुमचे व्हिडिओ मी नेहमीच बघते, पण बाकीचे हप्ते कधी देणार ते काही सांगत नाही, भाऊ देणार की नाही सांगा. तर मी तुमचा खूप खूप आभारी आहे दीपालीताई की तुम्ही माझे व्हिडिओ जे ते त्या ठिकाणी बघत असतात आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनी पाहतात, त्यासाठी तुमचा खूप खूप मी त्या ठिकाणी आभारी आहे. तुमचा आपल्या चॅनलला खूप खूप त्या ठिकाणी चांगला सपोर्ट आहे त्यासाठी. तर बघा, ह्या प्रश्नाचं उत्तर देखील अत्यंत महत्त्वाचं आहे. सर्वांनी लक्षपूर्वक काळजीपूर्वक ऐकायचं आहे. बघा, ज्या ज्या महिलांना कमी पैसे मिळाले म्हणजे तीन हजार रुपये चार हजार पाचशे रुपये मिळाले त्या महिलांसाठी बघा दीपालीताई, एक तर महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जो अर्ज भरलेला आहे तो अर्ज तुम्ही केव्हा भरला ते महत्त्वाचं आहे. तुम्ही ह्या ठिकाणी ते लिहिलेलं नाही. जर तुम्ही अर्ज हा समजा सप्टेंबरमध्ये ऑगस्टमध्ये भरला असेल, ऑगस्टमध्ये नाही किंवा सप्टेंबरमध्ये भरला असेल, जर तुम्ही अर्ज हा सप्टेंबरमध्ये भरला असेल किंवा ऑक्टोबरमध्ये भरला असेल, सप्टेंबरमध्ये भरला असेल, त्यामुळे हे जे काही पैसे तुम्हाला कमी मिळालेत किंवा आधार सीडिंग जे आहे तुमचं उशिराने झालं असेल त्यामुळे तुम्हाला पैसे कमी मिळालेले आहेत. आता यामध्ये बघा महत्त्वाचं लक्षात घ्या, ज्या ज्या महिलांचे अर्ज हे जुलै ऑगस्टमध्ये आलेले आहेत त्यांना जुलै ऑगस्ट सप्टेंबर असे तीन महिन्यांचे एकत्रित पैसे आलेत. एकतीस ऑगस्टच्या अगोदर ज्या ज्या महिलांनी अर्ज भरलेले आहेत त्यांना चार हजार पाचशे रुपये सुरुवातीचे आणि नंतर ऑक्टोबर नोव्हेंबरचे तीन हजार अशा पद्धतीने सात हजार पाचशे रुपये आलेले आहेत. काही महिलांना चार हजार पाचशेच रुपये आलेले आहेत. का? कारण त्यांनी उशिराने अर्ज भरलेत किंवा मग अर्ज लवकर भरून पण अर्ज लवकर भरून पण त्यांचं आधार सीडिंग जे आहे, आधार सीडिंग हे अत्यंत महत्त्वाचं आहे या योजनेसाठी पैसे मिळवण्यासाठी. तर त्या आधार सीडिंग जर तुमचं उशिराने झालं असेल त्यासाठी तुम्हाला कमी पैसे मिळालेत. आता तुम्हाला पुढचे म्हणजे हे जे काही पैसे राहिलेले ते मिळतील का? तर हे पैसे तुम्हाला मिळणार नाहीत. आता ज्या काही महिला भगिनी आहेत ज्यांचे ज्यांचे पैसे म्हणजेच आपण जर पाहिलं तर डिसेंबरचाच हप्ता तुम्हाला आता वाटप होणार आहे. मागच्या हप्त्याच्या संदर्भात अजून कुठलीही अपडेट आलेली नाही. जर तशी अपडेट आली तर तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर पाहायला मिळेल. ठीक आहे, परंतु अशी अजून कुठल्याही पद्धतीचे अपडेट जे ते आलेले नाही आहे.
नव्याने जे काही सरकार आहे ते स्थापन झाल्यानंतर कशा पद्धतीचे अर्ज कधी सुरू होतात त्या संदर्भाचे अपडेट देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळेल. आणि पैसे बघा, तुम्हाला किती रुपये आतापर्यंत वाटप झालेले आहेत, तुम्हाला बाकीचे पैसे का मिळाले नाहीत त्याचं जे काही कारण आहे ते देखील मी शोधतोय आणि ते देखील मी तुम्हाला तुमच्या मोबाईलवर कसं चेक करायचं आहे त्या संदर्भाचा एक व्हिडिओ तुम्हाला मी बनवून देईल. त्यामध्ये तुम्हाला तुमच्या स्वतःच्या मोबाईलवर चेक करता येईल, म्हणजे जेणेकरून तुम्हाला परत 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 हा जो काही प्रश्न तो विचारावा लागणार नाही आणि कुणालाही तुम्हाला त्या ठिकाणी जे काही प्रश्न आहेत ते विचारावे लागणार नाहीत. म्हणजे तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर जे स्वतः त्या ठिकाणी पाहता येईल. तर यासाठी एक स्पेशल मी व्हिडिओ बनवणार आहे, त्यामध्ये तुम्हाला संपूर्ण जी काही माहिती ती डिटेलमध्ये देऊन देईल. तर दीपालीताई तुमचं खूप खूप आभार मानतो आणि महाराष्ट्रातील तमाम माता भगिनीचे देखील आभार मानतो, तुम्ही आपले व्हिडिओ पाहतात त्यासाठी. तर आता आपण महत्त्वाची जी काही खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी ती आपण या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा हा व्हिडिओ खूप लांब झालेला आहे खरं तर. बघा, लाडकी बहीण योजना खुशखबर, निकालाआधीच सर्वात मोठी अपडेट, लाडक्या बहिणींना मिळणार एकवीसशे रुपये. पाहू शकता बघा, निकालाच्या आधीच खुशखबर ह्या ठिकाणी आलेली आहे. लाडक्या बहिणींना एकवीसशे रुपये जे ते त्या ठिकाणी मिळणार आहेत. आता कधी मिळतील, कशा पद्धतीने मिळतील ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, तर बघा, महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीसाठी बुधवारी वीस नोव्हेंबरला एकाच टप्प्यात मतदान झालं. तत्पूर्वी लाडकी बहीण योजनेबाबत एक मोठी अपडेट जी आहे ती समोर आलेली होती. आता अपडेट काय समोर आलेली होती ते आपण ह्या ठिकाणी पाहूया. बघा, केंद्रीय मंत्री पियुषजी गोयल यांनी सोमवारी सॉरी गुरुवारी चौदा नोव्हेंबरला मोठी घोषणा केली होती. महाराष्ट्रात महायुतीचं सरकार आल्यावर लाडकी बहीण योजनेची रक्कम वाढवून एकवीसशे रुपये केली जाईल असं गोयलजी म्हणालेले होते. तर बघा, लाडकी बहीण योजनेचे जे काही तुम्हाला आता पंधराशे रुपये मिळत होते तर त्याची रक्कम आता एकवीसशे रुपये ह्या ठिकाणी केली गेलेली आहे. ज्यांनी लाडकी बहीण योजना सुरू केली महायुती सरकारने, त्यांनीच या ठिकाणी रक्कम वाढवलेली आहे. म्हणजेच तुम्हाला आता एकवीसशे रुपये मिळतील किंवा जर महाविकास आघाडीचं जरी सरकार आलं तरी देखील तुम्हाला तीन हजार रुपये मिळतील. म्हणजेच काय, तर एकूणच जर आपण पाहिलं तर गुड न्यूज हीच आहे की पंधराशे रुपयांच्या ऐवजी तुम्हाला एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजेच तुमची जी काही रक्कम आहे, रक्कम ती वाढलेली आहे, रक्कम वाढ झालेली आहे. ठीक आहे, आता ह्यामध्ये तुम्हाला एकाच वेळेस एकवीसशे रुपये किंवा तीन हजार रुपये जे ते त्या ठिकाणी वाटप होणार आहेत. तर सर्वात मोठी गुड न्यूज ही होती. तर त्या संदर्भाची माहिती देखील आपण पाहिलेली आहे. पुढचा हप्ता जो आहे तुम्हाला लवकरच वाटप होणार आहे. आता हा हप्ता कसा केव्हा वाटप होईल त्या संदर्भाची जी काही तारीख आहे ती देखील तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ती जशी तारीख जाहीर होईल तशीच तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळणार आहे. त्यासाठी सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.